चला साहेब, या घराला कुलूप दिसना, इथे विचारून बघू.
बोला.
डायनासोर बँकेतून आलो मॅडम, तुम्हाला लोन पाहिजे का?
लोन घेऊन काय होते?
लोन घेतलं की तुम्हाला पैसा भेटतंय, मग तुमच्या गरजा पूर्ण होत्यात.
तुम्हाला नाही का पैशाची गरज?
आहे की मॅडम.
मग तुम्ही घ्या की लोन.
अहो आम्ही लोन घेत नाही हो, लोकांना लोन देतोय.
मग का बरं देताय लोकांना?
अहो मॅडम, त्यांना पैशाची गरज असते म्हणून देतोय हो.
मग तुम्हाला नाही का गरज?
देवा.
अहो मॅडम, आम्हाला पण आहे की गरज.
मग घ्या की तुम्ही.
मॅडम माफ करा आम्हाला, चूक झाली आमची.
मग चूक करतायच कशाला?
आता कोणती चूक केली हो मॅडम?
ज्याची तुम्ही माफी मागालाय.
ओ मॅडम ते जाऊ द्या, तुम्हाला लोन पाहिजे का नाही सांगा.
अरे बाबा, लोन घेऊन होणार आहे काय?
अहो मॅडम पैसे भेटते तो.
मग तुम्हाला पाहिजे नाहीत का पैसे?
पाहिजे की.
मग घ्या की तुम्ही.
तिच्या मारी असल्या गिरायकाच्या. मॅडम तुमच्या घरात दिवाळीचा उरलेला सुतळी बांब आहे का?
हाय की.
टाका मग आमच्या अंगावर आणि आम्हाला भस्म करा एकदाच. चला साहेब.
वय ग.
काय हो?
तुझ्या जेवणाची कोणी तारीफ केली आतापर्यंत?
नाही ना, कोणीच नाही तारीफ केली आजपर्यंत.
मग जरा जेवण नीट बनी जा. मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकतोय.
जीव तर कोणी पण देईल, तुम्ही मला आयफोन सेव्हन्टीन घेऊन द्या. आणि मध्ये जीव द्यायला.
बरं झालं तुम्ही बाहेरच बसलायसा ते. मी आलो पार्लर मधनं. कशी दिसालोय?
जाताना जशी दिसत होती तशीच दिसायला लागली.
तरी ती पार्लर वाली मला म्हणत होती हजारचं फेशियल करू नकोस, पाच हजारचा हायड्रा फेशियल कर. आता द्या मला पैसे पाच हजार रुपये, मी करणार आहे तेच.
अहो काय खाणार?
सारी उम्र मैं जो कर।